राजकारणात आलं पाहिजे. राजकारण गटारगंगा झाल्यामुळे तरुण त्या राजकारणापासून दूर लोटला गेला. पण आम्ही तरुणांना आवाहन करतो की आम्ही शुद्ध राजकारणाचे पाईक आहोत. आम्ही झिरो बजेट पॉलिटिक्स आणि झिरो बजेट इलेक्शन्स हे लढवतो आहोत. एक लोकसभेचं इलेक्शन आम्ही लढलो, त्याच्यामध्ये दोन लोकसभेच्या जागा लढवल्या. आम्ही विधानसभेचं इलेक्शन लढवलं, त्याच्यामध्ये बारा जागा लढवल्या. पण आम्ही बिना पैशाच्या लढवल्या आणि खूप छान मतं आम्हाला मिळाली. तर आम्हाला तुम्हाला सगळ्यांना विश्वास द्यायचा आहे, ग्रामपंचायतीला पाचशे रुपयापासून पाच हजार, पाच हजारापासून दहा हजार रुपयापर्यंत फुलीचा रेट चालतो, बरोबर? बरोबर. तर तो रेट चालू देऊ नका. तुम्ही स्वतः स्वतःमध्ये बदल करा. तुमच्या गावात जर फुलीचा रेट चाललेला असेल तर गावगुंड फुलीचा रेट देतात आणि पहिला कब्जा ग्रामपंचायतीवर करतात आणि तिथून जो भ्रष्टाचार चालू होतो तो पार लोकसभेपर्यंत तो फोफावतो. त्याला कारणीभूत कोण आहे?
आपण.
आपण स्वतः आहोत. तर आपल्या स्वतःमध्ये पहिल्यांदा बदल करा आणि या शुद्ध राज या अशुद्ध झालेल्या राजकारणाला शुद्ध करण्याच्या प्रक्रियेमध्ये निर्भय महाराष्ट्र पार्टीचा साथ द्या. आणि त्या आमच्या आव्हानाला आज किरण खोत कोटकर यांनी जो प्रतिसाद दिलेला आहे त्याबरोबर मी आता सगळ्यांचा पक्षप्रवेश करून घेत आहे. भारत माता की मालक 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 मालक. मी किरण कोटकरांना पहिली टोपी परिधान करतो आणि त्यांना विनंती करेल की ज्या लोकांना इथे बळजबरी कोणाला आणलंय का पक्षात येण्यासाठी, ज्याला बळजबरी वाटते त्याने आमच्या तोंडावर बाजूला व्हायचंय, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही. आम्ही अजिबात हपापलेलो नाही की तुमच्या दहा टोप्या एक्स्ट्रा दाखवल्या तर आम्ही कुठेतरी भारतरत्न मिळेल आम्हाला, आमचं काही म्हणणं नाही. हा ठीक आहे. तर हे सुद्धा सांगणारं राजकारण करणारी पार्टी निर्भय महाराष्ट्र पार्टी. मालक मालक निर्भय महाराष्ट्र पार्टी जिंदाबाद जिंदाबाद तालुका प्रमुख आमचे संतोष सुराडकर यांना विनंती करतो की किरण कोटकर आणि तुम्ही दोघं मिळून आणि आमचे माणिकराव भालेराव यांना विनंती करेल तुम्ही तिघं मिळून पक्षप्रवेश घडवून आणा.
जिंदाबाद जिंदाबाद.
तिघ जण या. आमचे निफाडचे कार्याध्यक्ष माणिकराव भालेराव हे आमच्या पक्षाचे मूळ पुरुष आहे निफाडचे, आणि त्यांना विश्वासात घेऊन तुम्ही ही धुरा पुढे न्या. त्यांना विचारा ना कोणाला यायचंय, सगळ्यांनाच यायचंय का? का काहींची बांधिलकी असेल कुठं तर आम्हाला तर सांगा बरं का. हा बळजबरी नाही बरं का बाबांनो. अजून एक आहे ना टोप्यांची पिशवी, धर तू घाल.
भारत माता की वंदे छत्रपती शिवाजी महाराज की भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा निर्भय महाराष्ट्र पार्टी जिंदाबाद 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 निर्भय महाराष्ट्र पार्टी जिंदाबाद. अरे आवाज द्या ना. मालक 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 मालक, अरे या देशाची मालक मालक, अरे या नैताळे ग्रामपंचायतीची मालक मालक, या नाशिकच्या पंचायत समितीची मालक मालक, नाशिकच्या जिल्हा परिषदेची मालक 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 मालक.
डोकं लय मोठं आहे रे, ते कमी करून आणते.